नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आता आपण आलो शेतावरती आणि शेतावरती आलो आपण खास झाडं लावण्यासाठी. तर चला आता आपण पहिल्यांदा तर झाडं लावून घेऊ आणि नंतर तुम्हाला शेवटला देखील तुम्हाला मी भेटणार आहे. झाडं आणले ते आता पहिल्यांदा लावून घेऊया आपण. एक छोटा एक फुटाचा खड्डा मारायचा आणि मग झाडं लावायची त्याच्यामध्ये आपण. तर चला आता आपण पहिल्यांदा झाडं लावून घेऊया. आपण आता जी झाडं लावणार ती ही आहेत आणि इकडे 4 झाडं आहेत. आपल्याला ह्या साईडला अशी 4 झाडं लावायचे आहेत. त्याच्यानंतर बाकीची झाडं तिकडे दुसऱ्या साईडला लावायचे, त्याच्यामुळे तिकडे ठेवलेत. एकूण आपण 20 झाडं आणलेली आहेत. तर चला आता आपण पहिल्यांदा झाडं लावायला घेऊया. मंडळी, आपण झाडं आणलेली आहेत 20 झाडं. तर आता ती 20 झाडं लावणार आहोत आपण. चला आता पहिल्यांदा एक त्या खालच्या साईडला लावायचे, तिकडे घेऊन जाऊ आणि लावूया आपण. मंडळी ह्या पहा, आता आपण याच्यातनं पिशवी काढून घेतलेली आणि आता झाड लावणार आहोत. मंडळी, अशा प्रकारे आपण असं झाड ठेवलेलं आहे खड्ड्यामध्ये. हे पहा, आता आपण त्याला माती टाकून घेऊया खड्ड्यामध्ये झाडाच्या साईडून आणि त्याला बंद करूया. मंडळी, छोटाच खड्डा काढायचा, आपण खड्डा जास्त वंड काढायची गरज नाही. तर झाडं देखील आपली छोटी आहेत. असं दुसरा देखील आपण खड्डा मारून घेऊया. मंडळी, आता आपण प्रत्येक ठिकाणी खड्डे मारून घेणार आहोत पहिल्यांदा, नंतर लावणार आहोत आपण झाडं. ह्या झाडं आणलेली आपण असे आणि आता आपण खड्डे मारले त्याच्यामध्ये आपण हे झाड लावून घेणार आहोत. इथे एक खड्डा मारलेला आहे आपण, त्यानंतर हा देखील खड्डा आहे इकडे. या झाडं लावल्या, झाड लावायचं ठेवायचं आणि साईडून माती टाकायची. म्हणजे अशा प्रकारे आपण अशी झाडं लावली आहेत. तर दुसरं झाड इथे लावणार आपण.
मंडळी, या झाडं लावायला आपण आता झाडं लावत आहोत. म्हणजे असं आपण झाड लावून घ्यायचं, साईडून त्याच्या माती घ्यायची, त्याच्यात आपण फावडं देखील आणलेलं आहे पाठी. नंतर असे दाबायची, म्हणजे जेणेकरून माती लूज होणार नाही. नंतर त्याच्यामध्ये जर आपल्याला माती कमी पडली आहे, आपण थोडं साईडून माती आणून घेणार आहोत. म्हणजे आपलं झाड लावून झालेलं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही देखील झाडं लावू शकता. मंडळी, हे पहा, अशा प्रकारे तुम्ही देखील झाडं लावू शकता आणि झाडांची खूप गरज आहे सध्या, लावायला पाहिजे तर आपण. मंडळी, तुम्ही देखील नक्की झाड लावू शकता आणि सध्या झाडांची खूप गरज आहे. पाऊस पडत नाही जेवढा पाहिजे तेवढा, त्याच्यामुळे प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा. आणि आपण देखील आता झाडं लावलेले आहेत. हे पहा, इथे देखील एक झाड लावलेलं आहे आपण, हा देखील एक झाड लावलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे देखील दाखवतो तुम्हाला. आणि इकडे गेल्या वर्षी आम्ही आंब्याचं झाड लावलेलं आहे. आमच्या नानांनी आंब्याची झाडं आणलेली आणि लावली होती. हे पहा, त्याच्यानंतर इथे देखील एक झाड लावलेलं आहे आपण. इकडे देखील आंब्याचं झाड आहे आणि त्याला गेल्या वर्षी लावला होता, पण त्याला ढोरांनी गुरांनी खाल्ला होता. त्याच्यामुळे मंडळी, हा गेल्या वर्षी काजूचा झाड लावला होता आपण आणि छोटा एकदम होता, त्याला देखील गुरांनी खाल्ला होता आणि आता परत चांगल्या प्रकारे असा फुटलेला आहे तो, एकदम छोटा आहे. चला होईल, आपण लावून झाडं लावण्याचं काम आपलं आहे. आपण झाडं लावा, मेहनत करा, नक्कीच आपल्याला त्याचं फल देखील मिळणार आहे. हे या झाडांना फल देखील येणार नाही, ही मोठी झाडं होतील बघा आपल्याला. असे आपण इकडे देखील आणखी लावलेत. हे पहा, इथे देखील एक लावलेलं आपण, नंतर इथे देखील आहे. इकडे देखील झाडं अशी लावलेत. हे पहा, आपण सरळ अशी झाडं लावली आहेत. तर अजून तेवढं तिकडे अजून लांब परत आपण झाडं लावले आहेत. आणि मंडळी, इकडे हा आहे आपला वाफा, त्याच्यामध्ये मिरचीचा बी आणि माठाची योजना आपण टाकलेले, पेरलेलं आहे बी. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला मी दाखवतो मंडळी, इकडे हा आहे काकडीचा बी. इथे देखील काकडीचा बी इकडे लावलेला आहे आपण, काकडी आणि दोडक्याचा बी लावलेला आहे. हे पहा मंडळी, आणि हे पहा, अशा प्रकारे गुरं येतात. आपण जरी किती मेहनत केली तरी गुरं नक्कीच येतात इकडे. आम्ही इकडे साईडला अशी काठी देखील लावलेली आहे, कंपाऊंड केलेलं आहे. मंडळी, सर्वांनी झाडे लावा आणि झाडे जगवा, कारण आता पाऊस देखील पडत नाही. आता भरपूर दिवस झाले पावसाची गरज आहे. इकडे पाठीमागे तुम्ही पहा, इकडे राब वगैरे पेरलेत, पाहिजे तेवढा पाऊस नाही, त्याच्यामुळं प्रत्येकाने झाडे देखील लावायला पाहिजेत. आणि मागच्याच वेळेस जर 1-1.5 महिन्यापूर्वी आपण बघायला गेलो तर गरमी देखील खूप होती. तर नक्कीच झाडे कुठेतरी कमी आपल्याला वाटत आहेत की झाले आहेत, त्याच्यामुळं सर्वांनी नक्कीच झाडे लावा.
आणि मंडळी, अजून एक सांगायचं तुम्हाला राहिलं, जर तुम्हाला अशी झाडं लावायची असतील तर ज्याच्याकडे जागा आहे, म्हणजे माल कुठे आहे तिथे झाडं नाहीत, तर नक्कीच तुम्हाला झाडं लावायची इच्छा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा तुम्ही माझ्याशी. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही मेसेज करा. नक्की आपण त्यांच्यासाठी आपल्याकडे एक संस्था आहे एनर्जी असोसिएशन, त्यांच्यातर्फे आपण नक्कीच झाडं आपण देण्याचा प्रयत्न करू. मी सरांशी नक्की बोलणार आहे की आम्हाला इकडे झाडं पाहिजेत, तर कोणाला अशी झाडं पाहिजे असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट. हे पहा मंडळी, आपण आता लावलेलं हा झाड, तर नक्कीच तुम्ही मंडळी अशी झाडे जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की तुम्ही सांगा मला. मी सरांशी बोलून तुमच्यासाठी झाडं नक्कीच देण्याचा प्रयत्न करतो. आणि जर घ्यायला गेलो झाड तर जास्त महाग देखील नाही, जास्तीत एक 15 रुपयाला हा झाड भेटतो. जर मी 20 झाडं आम्ही आणलेत तर 300 रुपयाची झाडं आणलेत आम्ही. तर अशी जर भरपूर जणांची ऑर्डर असेल का आम्ही लावू शकतो, मेहनत घेऊ शकतो झाडांसाठी, तर आपण एक दोन आणि प्रत्येकाला आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला देखील अशी झाडं आणून देण्याचा प्रयत्न करतो मी. मंडळी, हा आहे आमचा राब आणि किती छान झालं आहे बा. तुम्ही थोडा पातळच आहे, जास्त जाड तर नाही, पण ठीक आहे, चांगल्या प्रकारे असं झालेलं आहे, खूप चांगलं झालं आहे बा. तिकडे देखील खालच्या शेतामध्ये देखील एक अजून आहे. आणि हा आणि हे आहे आमची तुमची भात शेती शेतावरती. इकडे खालच्या साईडला देखील आहे आणि बांधाला देखील तुम्ही पाहू शकता, इकडे सागाची झाडं देखील आहेत. इकडून चांगल्या प्रकारे दिसत आहे, मी तुम्हाला साईडून जाऊन दाखवतो समोरून. हे पहा मंडळी, सागाची झाडं लावली आम्ही इकडे आणि किती मोठी देखील झाली आहेत, खूप मोठी झाली आहेत. हे पहा मंडळी, किती छान दिसतात सागाची झाडं आणि खूप मोठी झाली आहेत. मंडळी, आता आम्ही झाडं लावलेत, 20 झाडं लावलेत. तर तुम्हाला देखील कशा वाटले ती व्हिडिओ ही सांगा आम्हाला आणि प्रत्येकाने मेहनत करा आणि अशीच झाडं लावा. आणि चला आता मंडळी आपण घरी जायला निघत आहोत. तर चला मंडळी, आता ही व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला असेच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला मंडळी, बाय बाय.